सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. नवीन पोलीस भरतीची वाट संपूर्ण महाराष्ट्र बघतोय, कारण की ज्यांची ज्यांची पाठीमागे संधी गेलेली आहे, एक मार्काने सर वेटिंगला राहिलो, दोन चार पाच मार्काने वेटिंगला राहिलोय, किंवा फिजिकल मधून बाहेर पडलो, लेखीमधनं बाहेर पडलो, शेवटची संधी आहे सर. काहींचा एज बार झाला असेल, काही जण त्या वयवाढीचा विषयाची वाट बघत असतील, किंवा ज्या ज्या काही पॉसिबिलिटी आहेत, जे जे नवीन मुलं इन्कमिंग झालेले आहेत आता नवीन पोलीस भरतीमध्ये ते असतील, किंवा महाराष्ट्र असेल की ज्यांना खरोखरच आपली परिस्थिती बदलायची असेल, अशी मुलं मुली या महाराष्ट्र पोलीस भरतीची किंबहुना मग वनरक्षक असेल, त्यामध्ये नंतर अजून काही डिपार्टमेंटच्या भरती आहेत ज्या भरत्या रेखडलेल्या आहेत आणि त्याला कारणीभूत कोण आहेत, कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने याच्या पाठीमागे राजकारण असतं, तो पाठीमागचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवलेला होता की त्याच्यामध्ये जरासही इकडे तिकडे होत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं भरती करत असताना ह्या भरती करणाऱ्या मुलांची वस्तुस्थिती किंवा जी कंडिशन आहे तो मांडण्याचा प्रयत्न आपण वारंवार करत असतो. आणि त्यातलाच एक प्रकार खूप महत्वाचा आहे की काही दिवस झालं महाराष्ट्रामधील काही युट्यूबर आहेत जे पोलीस भरतीचं मार्गदर्शन करतात, ते मुलांना सांगत होते की पावसाळ्यात भरती पडणार आहे, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये भरती पडणार आहे आणि लगेच फिजिकल चालणार आहे. आणि मग ज्यावेळी ही बातमी पूर्ण युट्यूबवर आली आणि त्यानंतर मग परत पर्सनली मेसेज असतील, मुलांचे विचारणा असेल वारंवार की सर खरंच पुढच्या मध्ये पुढच्या महिन्यामध्ये भरती पडणार आहे का आणि त्याच पद्धतीनं पावसाळ्यात ग्राउंड होईल का, आणि अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी. त्यामुळं आजचा विषय खूप महत्वाचा आहे की खरोखरच पावसाळ्यात भरती पडेल का आणि पावसाळ्यात जरी भरती पडली तर फिजिकल सुद्धा पावसाळ्यात होईल का, हा एक विषय खूप महत्वाचा. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की जे मगापासून सांगितलं त्याची वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. एक गोष्ट खूप महत्वाची की नवीन पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक असू दे, कोणती भरती असू दे, तर त्याच्यामध्ये आपण काय करतोय, पहिल्या दिवसापासून म्हणजे फॉर्म भरण्यापासून ते शेवटच्या दिवसाच्या जॉईनिंग होईपर्यंत, जसे की मुंबई पोलीसची लिस्ट लागत आहे बघा, त्याच्या पाठीमागे सांगितलं की दोन दोन तीन तीन दिवसाला एक एक लिस्ट लागेल. जसं जसं पोलीस व्हेरिफिकेशन होईल, जसं जसं बाकी सगळ्या गोष्टी होतील तशा तशा प्रत्येक घटक वाईज तुमचे जे काही लिस्ट आहेत मेडिकलच्या आणि त्याचप्रमाणे जॉईनिंगच्या त्या लागत जातील. त्या पद्धतीने आजही लागलेले आहे. सो सकाळी सात साडेसहा वाजता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती लागलेले आहे की ज्या काही मुला मुलींना जॉईनिंगसाठी बोललेलं आहे त्यांची लिस्ट आपण पीडीएफ आपण आपल्या ग्रुपमध्ये टाकलेले आहे. त्याच पद्धतीने पुणे कारागृहाची सुद्धा या येणाऱ्या पंचवीस ते अठ्ठावीस तारखेदरम्यान ही सुद्धा लिस्ट लागायला चालू होईल आणि त्या पद्धतीने सगळ्या प्रोसेस व्हायला सुरू होतील. सो पहिल्या दिवसापासून पोलीस भरतीचा अर्ज किती, त्या पद्धतीनं जागा किती, घटक वाईज कोणकोणत्या जिल्ह्याला किती किती जागा आहेत, ह्याच्यापासून ते फॉर्म कुठं भरावा, कशा पद्धतीने भरावा, कोणत्या मिस्टेक करू नये वगैरे वगैरे, तिथून ते आता जॉईनिंग पर्यंत जे काही लिस्ट लागत आहे इथपर्यंत इतिहास आपण केलेला आहे की विद्यार्थ्याच्या पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत त्याच्यासोबत राहण्याचा प्रयत्न आहे आपला.
मधल्या पिरियडमध्ये जे की लेखीचं जे आन्सर की वगैरे याला सुरुवात झाली आणि मुलांना प्रॉब्लेम आले की ओ एम आर शीटवरती सीट नंबर वगैरे सगळं चुकत होते आणि सगळे प्रॉब्लेम येत होते आणि मग त्यांना काय करायचं हा एक विषय. सो अशा पद्धतीनं असे जवळजवळ जिथे जेवढे प्रसंग आहेत तेवढे सगळे सांगत बसलं तरी एक तास ह्याच्यातच जाईल, लक्षात ठेवा. सो एक एक दिवसामध्ये दहा दहा मिनिटांमध्ये गेट पास देऊन जे काही भरती कक्ष असेल तिथे मुलांना पाठवून दहा दहा मिनिटांमध्ये त्यांना बाहेर काढून ते मुलं आता जॉईनिंग झालेले आहेत. काही मुलांचे मेसेज पण आलेच की सर जॉईनिंग आली, हे झालं ते झालं. हे जे सगळ्यात मोठं सुख आहे म्हणजे सर मी निकालात लागलो आणि त्या पद्धतीने सर मला जॉईनिंग आली, ह्या दोन लाईन आहेत त्या एखाद्या प्रामाणिक कोचसाठी किंवा प्रामाणिक गुरुसाठी आमच्यासाठी अतिशय महत्वाचे असतील आणि त्याच्या समोर बाकी सगळं आमच्यासाठी झिरो असेल. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय की सर पोलीस भरतीचं जे वादळ किंवा काही युट्यूबर आहेत, आता कोणाचा कसा अनुभव आहे कोणाचा कसा अनुभव आहे काय माहित नाही, पण आमचा जन्मच याच्यामधून गेलेला आहे पूर्णपणे. त्यामुळं कुठलीही महाराष्ट्र पोलीस असू दे किंवा वनरक्षक किंवा कोणतीही भरती असू दे, त्यातले जे जे आर असतील, त्यातले जे सुधारणा असतील किंवा त्यातल्या त्रुटी असतील किंवा जे काही प्रॉब्लेम असतील ते ऑन the spot मांडण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि हातामध्ये कोणत्याही पद्धतीने नोट्स नाहीत, पॉईंट नाहीत, काही नाहीत, डायरेक्टली बसून ऑन रेकॉर्ड बोलतोय. त्यामुळे काही मला गरज नाही, कारण की जवळजवळ एकोणीस वर्ष सतरा अठरा वर्ष आम्ही ह्यातच असल्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी माहित आहेत. सो अशा पद्धतीने कोण काय म्हणते याची काही गरज नाही. आपला विषय अशा पद्धतीने आहे, कारण की इथं व्ह्यूज मिळवणं, लाईक मिळवणं, ते त्याच पद्धतीनं सबस्क्राईब वाढवणं हा गोष्ट नाही आहे. आपला फ्लो हा कंटिन्यू आहे पण तो कमी प्रमाणात आहे, म्हणून हा विषय खूप महत्वाचा आहे. कारण की इथं अनुभवापेक्षा इथं बिझनेस खूप मोठ्या प्रमाणात चालायला लागले ह्या महाराष्ट्रामध्ये. खूप महत्वाचा विषय आहे, कारण की एक टक्का दोन टक्काच अनुभव आहे, बाकी सगळ्यांना काय माहित नाही. मोठमोठे होल्डिंग लावणं, मोठमोठे बॅनर लावणं, ऍडमिशन करून घेणं, लाख लाख रुपये फी भरून घेणं, दोन लाख रुपये फी भरून घेणं, original document fees original document जमा करून घेणं आणि त्याच पद्धतीनं ज्यावेळी सिलेक्शन होईल नाही होईल त्यावेळी डॉक्युमेंटसाठी त्रास देणं, या सगळ्या गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत. त्यामुळं जिथं अशा ठिकाणी जायचं की आता आता इथं आमच्या इथं सुद्धा काही गोष्टी आहेत. आम्हाला सगळेजण म्हणतात की सर एवढी मुलं कशी काय तुमच्याकडे, ऑफलाईन असून सुद्धा एवढी मुलं कशी काय आणि ती टिकतात कशी काय. सो ते स्किल आहे कोचिंगचं, ते विद्यार्थ्यांना जपून ठेवणं, त्यांना निकाल देणं, आठवड्यातून टेस्ट घेणं, त्याच्यावरती वैयक्तिक गायडन्स करणं. प्रत्येक विद्यार्थ्याला आठवड्याला दहा मिनिटं पंधरा मिनिटं वैयक्तिक गायडन्स असतो आपला, की पाठीमागे काय सांगितलं होतं आणि आता काय करायचं आपल्याला. सो पोरं सोडून जातच नाहीत रे. तुम्ही जर त्यांना डांबून ठेवला, त्याच्याशी काही करारपत्र केला, त्यांचे डॉक्युमेंट जमा केला तर ते ठेवणार, ते राहणार, पण ते मनस्थिती त्यांची नसणार आहे. ही वस्तुस्थिती या महाराष्ट्रातलं लक्षात ठेवा. त्यामुळं आताच काही ठिकाणी बघितले की दोन दोन तीन तीन लाख रुपये फी आहे, त्यांना कोचेस नाही आहेत, एक सात आठ मुलं तिथं आहेत आणि ती मुलं सकाळी तिथनं फाउंडर सांगतोय की सात किलोमीटर पळून या, पाच किलोमीटर पळून या, पाठीमागं कोच नाही काय नाही, ती मुलं अशीच जातात आणि पळत येतात. त्यांना दिशा देणारा जर गुरुच नसेल तर मग ते घडणार कसे? मग दोन लाख आणि तीन लाख मग फी कसली? हा विषय खूप महत्वाचा आहे. त्यामुळे त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवेनच, पण आताच्या घडीला खूप महत्वाचं की हे जे चाललंय त्यात अनुभव कमी असल्यामुळे काही गोष्टी ह्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाहीत आणि मग काही लोक, काही मुलं हे क्षणिक सुखासाठी काही लोकांना फॉलो करतात. क्षणिक सुख म्हणजे एक पंधरा दिवस दहा दिवस एक उर्मी भेटावी, ऊर्जा भेटावी, आणि पुढच्या सगळ्या गोष्टी आहेत, मग नंतर आयुष्य गंडत जाते सगळं, हे त्यांना कळत नाही. सो आताच्या घडीला खूप महत्वाचं की कोणी काय सांगितलं याच्याशी काय देणं घेणं नाही, पण तुमचा जे प्रश्न होता की पावसाळ्यामध्ये भरती होईल का सर, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये फॉर्म पडतील का आणि त्याच पद्धतीनं लगेचच फिजिकल चालू होईल का, तर एवढा विषय सोपा नाहीये. येस, त्याच्या आधी सांगतो तुम्हाला की सरळ सरळ परिपत्रक काढून, सरळ सरळ डिपार्टमेंटने परिपत्रक काढून सांगितले की पावसाळ्यामध्ये भरती होणार नाही, त्याच पद्धतीने उन्हाळ्यामध्ये भरती होणार नाही. हे वातावरण दोन्ही मुबलक नाहीत म्हणे पोलीस भरतीसाठी आणि त्यामुळे भरती सप्टेंबर पंधरा नंतर पाडण्यात येणार आहे. हा विषय खूप महत्वाचा आहे. आणि हे ज्यावेळी पडले त्यावेळी सगळे ग्राउंड ओस पडलेले आहेत. पण गेले पाच महिने झालं मी एक टार्गेट देऊन या पोलीस भरतीच्या माध्यमातून गायडन्स करतोय. यावेळी कमीत कमी तीनशे साडेतीनशे मुलं आपल्याला ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये भरती करायचे आहेत, ऑनलाईन ऑफलाईन बॅचेस वगैरे त्यांच्यात. हे टार्गेट देऊनच आपल्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. पाच महिने एक दिवस सुद्धा दांडी मारले नाही, फक्त आठवड्यातून वन डे रेस्ट असतोय पूर्णपणे, तेवढाच फक्त सोडला तर अदरवाईज जेवढं जेवढं ग्राउंड होईल, तीन तीन तास साडेतीन तास एक ग्राउंड होते आपलं. तर माझ्या मते फक्त वॉटर ब्रेक जर सोडला, म्हणजे फक्त एक तीन वॉटर ब्रेक सोडले, म्हणजे तीन साडेतीन मिनिटं जर सोडली तर तीन तीन तास मुलं कंटिन्यू वर्कआउटमध्ये असतात. अशा पद्धतीनं प्रॉपर एक एक सेकंदाचा हिशोब आपला इथं असतोय. आणि डे बाय डे तुम्ही जेवढं काही प्रॅक्टिस केलं ते सगळं नोंदीत असतं, त्याच्यावरती आपली सही असते माझी, आणि मग मुलांना दाखवलं जातं की तू दोन महिन्यापूर्वी एवढा होतास आणि दोन महिन्यामध्ये तुझा चाळीसचा स्कोर आलाय, तीन महिन्यामध्ये तू बेचाळीस वर गेलायस, चार महिन्यामध्ये तू त्रेचाळीस चव्वेचाळीस मध्ये क्रॉस केलायस, पाच महिन्यामध्ये तू शेहेचाळीस पर्यंत गेलायस. सो अशा पद्धतीनं आपला इतिहास आहे जो कधीच मोडू शकत नाही. समजलं का म्हणतोय? सो पावसाळ्यामध्ये भरती होईल का, तर एवढं सोपं नाहीये, कारण की ज्यांना अनुभव आहे, ज्यांना पोलीस भरतीचं पाठीमागचे काही गोष्टी माहिती आहेत की बाबा कशा पद्धतीने भरती झाल्या होत्या, त्या लवकर का झाल्या, मग पावसाळ्यात का भरती झाली, मग उन्हाळ्यात सुद्धा का भरती झाली, त्यावेळी का प्रॉब्लेम आलेले होते का, त्यावेळी मग डिपार्टमेंटने काय केलं होतं, ज्यावेळी एक मुलगा हार्ट अटॅकने मेला होता उन्हामध्ये, त्यावेळी संपूर्ण ग्राउंडला चारशे मीटरचा मंडप का घातला होता, मंडप मंडप जरी मैदानात असला तर सगळं सावली मंडपाच्या बाहेर होती, ते माहित होतं का, यासाठी किती कोटी खर्च केलाय ते माहित आहे का, काही माहित नाही, काही काही माहित नाही. पावसाळ्यामध्ये भरती का झाली, का झाली, त्याच्या पाठीमागचं का कारण, कोणती निवडणूक होती वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. त्यामुळं एक महिन्यामध्ये भरती पडणार आहे पुढच्या महिन्यामध्ये आणि लगेच म्हणे ग्राउंड सुद्धा चालू होणार आहे. हे एक क्षणिक सुख आहे पोरांसाठी. त्यांना लॉंग टाइम टिकवायचं असेल तर जे ओरिजिनल आहे ते ह्या युट्यूबच्या माध्यमातून ज्या विद्यार्थ्यांनी, आपल्यासारख्या विद्यार्थ्यांनी बत्तीस हजार विद्यार्थी आता आपल्या युट्यूबवरती पूर्ण झालेत, टेलिग्रामवरती जवळजवळ चौदा पंधरा हजार मुलं आणि त्याच पद्धतीने ऑनलाईन ऑफलाईन असे सगळे पकडून जवळजवळ साडेसहाशे मुलं आपल्याकडे आता आहेत आणि टोटल पकडलं तर शेहेचाळीस सत्तेचाळीस हजार विद्यार्थी आपल्याला फॉलो करतात. सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा विषय आहे की ही पोलीस भरतीचा विषय किंवा वनरक्षक किंवा अदर जे आहेत जे फिजिकलच्या रिलेटेड आहेत, म्हणजे डिफेन्सच्या रिलेटेड आहेत, त्या भरतीचा विषय आपण बोलणार आहोत. तर एक महिन्यामध्ये भरती पडेल एवढं सोपं नाहीये, कारण की प्रत्येक घटकावाईज प्रत्येक घटकावाईज प्रत्येक पदानुसार प्रत्येक जिल्ह्यानुसार जोपर्यंत रिक्त जागेचा अहवाल येत नाही तोपर्यंत भरती पडत नाही. मग सर मग कधी पडणार वगैरे वगैरे, तर आता पुढे कोणते इलेक्शन नाही काय नाही, त्याच पद्धतीने निवडणुका वगैरे पूर्ण झाल्यात आणि आधीच त्यांनी अल्टिमेटम दिलेला होता की आम्ही सप्टेंबर नंतर भरती पडणार आहोत, हा विषय.
त्यातल्या त्यात मग थोडंसं मागेही येऊ शकते, थोडंसं पुढेही जाऊ शकते, पण पावसाळ्यामध्ये ग्राउंड होईल का हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर पावसाळ्यामध्ये जास्त करून ग्राउंड होणार नाही, त्याच पद्धतीनं त्या एक महिन्यामध्ये भरती जास्तीत जास्त करून पडणारच नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की सगळं सगळं त्यांना ते बहुतेक विसरलेलेच आहेत. कारण की दीड महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये किंवा शंभर दिवसामध्ये त्यांचं प्लॅन होतं की आपण दीड लाख भरती पाडणार आहोत, तर त्याच्यामध्ये दीड हजार सुद्धा भरती पाडली नाहीत. म्हणजे विचार करा तो किती सिरियसपणा असेल त्यांचा. ते सगळा विषय वेगळा आहे, कारण ती पॉलिटिकल बाजू आहे, त्यांचा राजकारणाचा खेळ आहे, ते किती भरायचे किती नाही करायचे, तिजोरीवरती किती वजन आणायचं, म्हणजे पेमेंटचं सांगतो तुम्हाला. हाय ते पेमेंटच्या बाबतीचं पालक मधल्या पिरियडमध्ये काही योजना सुरू केल्यामुळं गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांचे पेमेंट सुद्धा लेट होत होते. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टी असताना त्याच वेळी ह्या पाठीमागच्या दोन चार वर्षामध्ये जी की मोठे भरती झालेले आहेत त्याचाच पेमेंटचा विषय होणार आहे. त्याचबरोबर आता जी रिसेंटली जी पोलीस भरती झाली त्याचा एक ओझा असणार आहे, प्लस हे दहा हजारचा विषय. हे झालं एका डिपार्टमेंटचं. असे अजून डिपार्टमेंट आहेत, त्याचा काय विषय. सो यांची खेळी सगळी ठरलेली असते की कधी पाडायचं, काय करायचं वगैरे वगैरे. आणि त्याच्या आधी पण सांगितलेले आहेत की जास्तीत जास्त दहा हजारची भरती आम्ही करणार आहोत किंवा वर्षाला दहा हजारची भरती होते त्यातले आम्ही नऊ ते दहा हजार भरती पाडणार आहोत. सो ही भरती अतिशय महत्वाची असणार आहे. त्यामुळे पावसाळा, उन्हाळा, हिवाळा असले जे जे दिवस बघत बसतील त्या मुलांना ही भरती नसणारच लक्षात ठेवायचं, कारण त्यांनी पुढच्या भरतीची तयारी करावी मग. कारण की उन्हाळा असू दे किंवा पावसाळा असू दे, तुमचे जे ठराविक स्पेसिफिक डेटचं जे टायमिंग आहे ते फिक्स असावं की चार ते सात या वेळेत मी ग्राउंडवरती असणार म्हणजे असणार. तिथून गेल्यानंतर माझा शेड्यूल असेल रात्री दहापर्यंत अकरापर्यंत जो काही स्टडी असेल तुम्ही पूर्ण करणार, रात्रीची मी रेस्ट प्रॉपर करणार, सकाळी उठल्यापासून माझं काय असेल ते सगळं शेड्यूल प्रॉपर असणार. हा जो पुढच्या तीन चार पाच सहा महिन्यामध्ये करणार आहे तोच वर्दीमध्ये लागतो, लक्षात ठेवा. जो म्हणतोय पावसामध्ये पडणार नाही, पडेल, पाऊस असणार आहे, पूर येणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे, सरकार असं आहे, नंतर भरती पडल्यानंतर आपण ग्राउंड चालू करणार आहेत, असा विषय नसतो. आपण काय पावसाळ्यातली बेडकं नाही आहेत की बाबा पावसाळा पडल्या आपण बाहेर पडायचं आहे. लक्षात ठेवा, कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं. ज्यांना ज्यांना वर्दी द्यायचं आहे त्यांना विनंती करतोय की त्यांनी आजपासून मनाशी घट्ट काहीतरी कराच, गाठ बांधाच, बांधा म्हणजे बांधा, मोठ बांधाच आणि लावा सगळी मोहीम कामाला. आजपासून आजपासून म्हणतोय सगळं शेड्यूल फिक्स असेल. ज्यांना वर्दी पाहिजे त्यांना सांगतोय, पावसाळा सुद्धा उन्हाळा वाट उन्हाळा वाटायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. त्या पावसाळा सुद्धा उन्हाळा वाटायला पाहिजे आणि त्या पावसाळ्यात सुद्धा घाम पाडायला पाहिजे. तर मग येणाऱ्या ह्या सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जी काही तिने सांगितलेली भरती आहे किंवा तिचं ग्राउंड आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चव्वेचाळीस शेहेचाळीस मार्क पडणार, लक्षात ठेवायचं. नाहीतर मग बघूयात ग्राउंड पडल्यानंतर मग आपण एक महिना प्रॅक्टिस करूयात आणि मग पस्तीस पडतात, मग पंचवीस पडतात, मग अठ्ठावीस पडतात, मग नैराश्य येते, मग दोरी हातात येते, मग बाटली हातात येते चुकीची. मग काय करायचं? तू स्वतःला फसवलेला आहेस, तू तुझ्या आईबाबांना फसवलास, तू तुझ्या स्वप्नांना फसवलास, इथंच लक्षात ठेव. आणि नंतर ते मग माथ्यावरती मारायचं की माझ्या नशिबातच नव्हतं रे. अरे पण तू नशिबाला झोकवायला सुद्धा तू तेवढे प्रयत्न तुझ्या मनगटामध्ये होते ते लावलेच नाहीस ना कधी.
आताचे दिवस जे आहेत ना पावसाळ्याचे, शंभर टक्के पेटून उठा. ज्याला ज्याला वर्दी हवे त्यांना सांगतोय. आणि कुणालाही जास्त करून फॉलो करू नका, कारण तुम्ही स्वतःला फॉलो करा. तुम्हाला तुम्हाला स्वतःला हरवायचं आहे. कोणतरी सांगून मग तुमच्यामध्ये ठिणग्या पडणार आणि मग तुम्ही पळणार, हे नंतरच्या गोष्टी आहेत. स्वतः सांगा ना, परिस्थितीची आठवण करा स्वतःला की काय परिस्थिती आहे आपली, कशा पद्धतीची परिस्थिती आहे. ही बदलायची असेल तर ह्याला एकच पर्याय, तो म्हणजे डे बाय डे तुम्हाला हार्डवर्क करणं, सोबत स्मार्टवर्क सुद्धा करणं, सोबत ground plus physical, ground plus तुमची लेखीचा विषय आहे तो विषय तुम्हाला पूर्ण करावाच लागेल. आणि त्याच पद्धतीनं मोठ बांधून लवकर लवकर ही जी मोहीम आहे ती फत्ते करायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे जे विद्यार्थी आपल्याला फॉलो करतात त्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय की पावसाळ्यामध्ये भरती पडणार का, याने भीती ते घातलंय, तिने भीती हे घातलंय, हे ते वगैरे काही बघत बसू नका, काही बघत बसू नका. सोशल मीडियापासून लांब राहा, स्वतःची प्रगती करा, जेवढा अभ्यास करता येईल तेवढं करा, जेवढं फिजिकल करता येईल तेवढं प्रोफेशनल पद्धतीनं, टेक्निकली पद्धतीनं करा. डे बाय डे आठवड्यातून एक टेस्ट काढा म्हणजे काढा, आणि त्या पद्धतीनं तुमच्या प्रगतीवरती विचार करा, का प्रगती होत नाही, कुठं चुकतंय का वगैरे वगैरे वगैरे. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्वाचा विषय होता की या नवीन पोलीस भरतीबद्दल जे जे मुलांना प्रॉब्लेम होते ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. सो विनंती करतोय की हे जर मार्गदर्शन आवडलं असेल तर आपल्या ह्या पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं या व्हिडिओला सुद्धा लाईक करा, शेअर पण करायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती जे काही सगळी इन्फॉर्मेशन असेल, टेक्स्ट स्वरूपात असेल, जे आर असतील, त्याच पद्धतीनं परिपत्रक असतील, बिनतारी संदेश असतील, आदेश असतील आणि ज्या काही इतर गोष्टी असतील ते तुमच्यापर्यंत शेअर केल्या जातात. पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत कंटिन्यू तुमच्यापर्यंत असणार, लक्षात ठेवायचं. ज्यांना ज्यांना ह्या वर्दीमध्ये यायचं आहे, ज्यांना ज्यांना ही वर्दी जिंकायची आहे, त्यांनी आपल्या ह्या हक्काच्या चॅनलमध्ये सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मी आपल्या या नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं संपतोय. तोपर्यंत धन्यवाद.